विज्ञान भारती विमा संस्था, भारत सरकारची इस्रो आणि MVP संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने मनमाड महाविद्यालयात स्पेस ऑन व्हील या उपक्रमाअंतर्गत बसेसच्या माध्यमातून होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी इस्रोच्या अभ्यासक सहलीचा आनंद घेतला. या बसच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष उद्घाटक म्हणून MVP समाज संस्थेचे संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील हे होते. तसेच होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेच्या प्राचार्या पूनम डी मढे यांनी इस्रो अभ्यास सहलीसाठी मार्गदर्शन केले. प्रसंगी मराठा विद्या प्रसारक मंडळाचे संचालक इंजिनियर अमित बोरसे पाटील यांनी मुलांचं कौतुक केले. यावेळी शरयू आहेर, अनुराधा खांडेकर, सीताराम पिंगळे, शालिनी गोयल आदी शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर डी. डी. गव्हाणे, मराठा विद्या प्रसारक समाजाचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, मनमाड. आज आमच्या प्रांगणामध्ये इस्रोची स्पेस ऑन व्हील या उपक्रमांतर्गत बस इथे आलेली आहे. या बसची वैशिष्ट्य म्हणजे इस्रोने आत्तापर्यंत अंतराळ क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेपणास्त्रांची, ज्या ज्या उपग्रहांची निर्मिती करून पाठवलेले आहे, त्यांचे मॉड्यूल या बसमध्ये मांडलेले आहेत. आम्ही विद्यार्थ्यांसाठी मनमाडमधून बसची सुविधा देऊन प्रत्येक शाळेतून विद्यार्थी इथे बोलवलेले आहेत. त्यांना अवकाशासंदर्भातले जे काही कुतूहल आहे त्याची उकल व्हावी व भविष्यात अधिकाधिक शास्त्रज्ञ महाराष्ट्रातून कसे निर्माण होतील यासाठी विभा फाउंडेशन आणि इस्रो यांच्या संयुक्त विद्यमानाने ही बस प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन इस्रोचं अवेअरनेस करत आहे. तरी माझं सर्व विद्यार्थ्यांना आव्हान असेल की त्यांनी या बसचा पुरेपूर फायदा घेऊन त्याचबरोबर त्या संदर्भातले व्हिडिओ बघावेत, महाविद्यालय जी टेस्ट आयोजित करणार आहे ती पण द्यावी. चांगल्या उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण इस्रोतर्फे सर्टिफिकेट पण या मार्फत देणार आहे. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी विजय धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
Loknayak news.